आपण पाहतात Muktidata News channel. प्रकाशमान झाली माझी दिग्रस नगरी. सध्या देशामध्ये गणेशोत्सव आणि ईद मिलनचं वातावरण चालू आहे. त्याच निमित्ताने दिग्रसमध्ये देखील गणेशोत्सव आणि ईद मिलनाच्या वातावरणाच्या निमित्ताने संपूर्ण दिग्रसमध्ये विविध रंगाच्या लायटिंगची व्यवस्था करून माझी दिग्रस नगरी संपूर्ण प्रकाशमान झाली आहे. जणू काही नववधू असल्याप्रमाणे दिग्रस न नगरी सजली असून येणाऱ्या उत्सवाला अतिशय मनमोहक आणि आल्हाददायक वातावरण निर्माण झाले आहे. येत्या काही दिवसातच गणेश विसर्जन आणि ईद मिलनाचा कार्यक्रम येत आहे. गणेश उत्सवाच्या दाही दिवस दिग्रस नगरीमध्ये संपूर्ण रस्त्या रस्त्यामध्ये रोषणाई आणि ईद मिलनाच्या निमित्ताने देखील रोषणाई केली आहे. त्यानिमित्ताने प्रकाशमान झालेली दिग्रस नगरी मनाला मोहन केल्याशिवाय राहत नाही. दिग्रस नगरीचे हे वैशिष्ट्य आहे. सर्व धर्म समभाव असलेल्या या दिग्रस नगरीमध्ये संपूर्ण जाती, धर्म, पंथाचे लोक एकत्र राहतात, एकमेकांच्या उत्सवात सहभागी होतात. हेच या दिग्रस नगरीचे विशेष वैशिष्ट्य आहे. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.